हे बघा माझ्याकडे कशी बारीक बारीक टोमॅटो आलेली आहेत, मोठीही पण आली आहे. आणि मोठी मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं होतं, काढली आणि मस्तपैकी भाजी बनवली, तेही दाखवलं होतं तुम्हाला. हे बघा एक कुठून कुठं चाललंय पार, पण आता पडले ऊन, त्याच्यामुळे ते खराब व्हायला लागलेले आहे. बराच वेळा मी टोमॅटो आणते, त्यातले काही खराब होतात आणि मग हे असे टाकले की त्यातनं झाडं येतात. आणि आता झाडं आल्यानंतर हे केवढी छोटी पण टोमॅटो मोठी पण टोमॅटो आली. आणि आता ही मी घेणार आहे आता खायला. ही छोटी टोमॅटो आहेत ना, छान लागत आहेत, गावरान आहेत आणि गोड पण आहेत. जो टोमॅटो आंबट असतो ना, तो हा टोमॅटो आंबट नाही आहे, लहानवाला जो गोटीसारखा दिसतोय जो, हा हे बघा इथे, हे बघा किती छान आलेले. हे असं पूर्ण माझ्या या मोठ्या कुंडीमध्ये ला टाकले होते मी आणि हे असं आलेलं आहे पूर्ण. तर आज मी हे खायला घेणार आहे जेवताना. तुम्ही पण खाता का हे टोमॅटो? तुमच्याकडे येतात का हे टोमॅटो? मला जरूर कमेंटमध्ये सांगा. येत राहतील असे. आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा.